हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना एका आठवड्यापासून आता सुरुवात होतच आहे. तर एका आठवड्याला सुरुवात होईलच मार्गशीर्ष गुरुवारची. तर आपण साध्या पद्धतीने कळसाला साडी कशी नेसवायची, अगदी दहा मिनिटांमध्ये आपण कळसाला साडी कशी नेसवायची ते बघूया. तर आपल्याला लागणार आहे हळदी आणि कुंकू. तर मी हे हळदी कुंकू आहे ते भिजवून घेतलेलं आहे आणि एक नारळ लागणार आहे, दोन ब्लाऊज पीस लागणार आहेत आणि दोन तांबे लागणार आहेत. तर एक तांबे आपल्याला लागणार आहे पाण्यानं भरून आणि दुसरा लागणार आहे दुसरा लागणार आहे ते आपल्याला तांदळानं भरून लागणार आहे. तर आपण चला सुरुवात करूया. घटाला साडी कशी नेसवायची, अगदी दहा मिनिटांमध्ये कशी नेसवायची ते बघणार आहे. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, नारळ घ्यायचा आहे एक आणि आपण जे कुंकू भिजवलेलं आहे ना ते आपण नारळाला लावून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असं आपलं नारळ लक्ष्मीची पूजा दिसेल या पद्धतीने. तुमच्याकडे मुखवटा नसेल तर असं करायचं आहे. प्रत्येक जणाकडे मुखवटा, देवीचा मुखवटा असेल असंच नाही ना. तर ज्या आपण एकदम साध्या पद्धतीने आपण मार्गशीर्ष महिन्यात कशी पूजा करणार आहोत ती एकदम असे साध्या पद्धतीने, ज्याच्याकडे लक्ष्मीचा मुखवटा नाही त्यांच्यासाठी सांगते. तर नारळ घेतलेला आहे, नारळाला छान असं गोल एकदम असं कुंकू लावून घेतलेलं आहे आणि कुंकवाच्या खाली लगेच आपल्याला थोडीशी असं हळद लावून घ्यायची आहे. आणि हे आपण हळदी कुंकू भिजून घेतलेलं आहे, भिजवून लावायचं आहे. तर एकदम असं छोटंसं कुंकाच्या खाली आपण असं नारळाला गोल लावून घेऊया. तर बघू शकताय किती सुंदर असं दिसतंय. तर प्रत्येकाकडे मुखवटा न असेलच असं नाही, पण ज्याच्याकडे नाही त्याच्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे मार्गशीर्ष महिन्यात गुरु गुरुवारची पूजा आणि आपल्याला साडी कशी नेसवायची कळसाला एकदम असं सोपी पद्धत आहे. तर आपल्याला एक ब्लाऊज पीस लागणार आहे. तर ब्लाऊज पीस असं पूर्ण अंथरून घ्यायचा खाली आणि त्याच्यावर असं चार चार बोटाचे असं मिऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकताय मिऱ्या किंवा चुन्या जे तुम्ही म्हणताय ते असं एकदम असं चुनी पाडायची आहे आणि वरनं हातानं साफ करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बघू शकताय. तर दोन तीन वेळा असं साफ करून घ्यायचं आहे हाताने. तर या पद्धतीने असं पूर्ण चुन्या असं मी पाडून घेते. तर आपल्याला हे ब्लाऊज पीस एक लागणार आहे ते असं या पद्धतीने असं आपण एकमेकावर ठेवून असं चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला दोन पद्धती सांगणार आहे. एक तर घटाला साडी कशी नेसवायची आणि दुसरी एक अजून एक सांगणार आहे. तर अगोदर ही बघूया कशी आपण अशा चुन्या पाडून घेतलेली आहेत, बघू शकताय. तर या पद्धतीने आपल्याला अशा चुन्या मी पाडून घेतलेल्या आहेत. खूप छान अशी डेरेदार साडी दिसते आणि आपलं लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मीपूजा पण अतिशय सुंदर अशी पूजा दिसेल यांनी. तर तुम्ही साध्या एकदम असं ब्लाऊज पीसने तुम्ही घटाला साडी नेसू शकताय. तर मी पूर्ण असंच चुन्या पर म्हणजे असं करून घेतलेल्या आहेत आणि निम्या भागातून असं दुमडून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर आपल्या ब्लाऊज पीसच्या अशा चुन्या पाडून झालेल्या आहेत. आपण मी टिपॉय टिपॉयवर असं पूजा सांगते. तर तुम्ही चौरंग असेल तरी पण छान, पाट असेल तरी पण खूप छान. तर मी याच्यावर असं ब्लाऊज पीस अंथरून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला असं फक्त घटाला साडी कशी नेसवायची तेवढं सांगते, पूजा पूर्ण सांगत नाही. तर आपण पूजा करते वेळेस स्वास्तिक काढून वगैरे सुरुवात म्हणजे असं सुरुवात करतोय, खाली तांदूळ वगैरे घटाच्या टाकून. तर तुम्हाला घटाला साडी कशी नेसवायची तेवढं सांगते. तर मी पिन लावून घेतलेली आहे मधल्या भागाला, बघू शकता.
तांदळाचा घट आहे ते आपल्याला खाली ठेवायचं आहे आणि पाण्याचं आहे ते वर ठेवायचं आहे. तर असं या पद्धतीने तर असं बघायचं आहे, बघू शकताय. तर पूर्ण असं एक साईज असं आलं पाहिजे, दोन्ही साईडनं बरोबर आलं पाहिजे. तर मी आता वर घटाचे असं समोर थो पिन लावून घेते, कारण चुन्या इकडे तिकडे विस्कटू नये म्हणून. तर असं या पद्धतीने तर व्यवस्थित अशा मिऱ्या आपल्याला करायच्या आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. तर बघू शकताय मस्त अशा मिऱ्या पडलेल्या आहेत याला. आता आपली घटाला एकदम छान अशी डेरेदार साडी दिसते. तर अशी साफ करून घ्यायची आहेत हाताने, असं व्यवस्थित करायचं आहे. तर दोन पाठीमागच्या जे चुने असतात जे फुगलेले आहेत ते आपल्याला धरून असं पाठीमागे त्याला पिन लावून घ्यायची आहे. तर आपण आता घटावर असं नारळ ठेवून घेऊया. आणि हळदी कुंकू लावल्यामुळे किती सुंदर असं दिसतोय बघू शकता. अतिशय सुंदर अशी डेरेदार अशी साडी झालेली आहे. मस्त अशा चुन्या पडलेल्या आहेत आणि हाताने साफ करून घ्यायचे आहेत आपल्या मिऱ्याच्या. तर आपण आता घटाला साडी नारळ तर ठेवलेला आहे आणि त्याला सजवण्यासाठी छोटंसं एक हार आपण घालूया. तर आपण जे पिन लावली पिन लावलेली आहे ना, तर त्यांना खाली झाकल्या जाईल आणि अतिशय सुंदर अशी आपली पूजा पण दिसेल. तर आपण मंगळसूत्र पण असं घालतो, देवीला आपण मंगळसूत्र पण घालतो, तर मंगळसूत्र पण असं घालायचं आहे. तर एकदम मी साध्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघू शकताय मस्त अशी देवीला खूप छान अशी साडी दिसते आणि हळदी कुंकू तर खूपच छान असं उठून दिसायला लागले मस्तच असं. तर बघू शकताय अतिशय सुंदर असं एकदम साधी पद्धत आहे. आपण वस्त्र आपण पूजा करते वेळेस अजून वस्त्र वगैरे घालतो आणि मस्त पूजा वगैरे अशी घवघवीत छान दिसते. तर मस्त अशी डेरेदार साडी झालेली आहे. तर आपण दुसरी पद्धत बघूया. तर मी शिवून घेतलेलं आहे असं बघू शकताय. आता असं नाडा घालून आणि असं खाली मी ते ब्लाऊज पीस याला लेस लावलेली आहे खाली आणि असं मी तयार करून घेतलेलं आहे, म्हणजे मीच शिवलेलं आहे. तर घटाला साडी कशी याची एकदम सोपी पद्धत आहे. तर हे घट आहे तर याला आपण डायरेक्ट असं बांधू शकतो, बघू शकताय. तर एकदम अशी मी ही पण अशी सोपी पद्धत आहे, डायरेक्ट मी शिवून घेतलेलं आहे आणि डायरेक्ट असं आपण पाठीमागं बांधायचं आहे. तर या पण घटाला असं हार घालायचा आहे, खूप छान दिसते असं. तर बघू शकताय मस्त अशी आपली ही पण तुम्ही तांब्या तुमच्या तांब्याची साईज तुम्ही तुमच्या शिवून घेऊ शकताय आणि अतिशय सुंदर असं दिसते. तर खालच्या साईडला मी लेस लावलेली आहे आणि असे कानातले पण खूप छान दिसतात देवीला. कितीही सजावट केली तरी खूपच छान दिसणारच आहे, जेवढं आपण करेल तेवढं कमीच आहे. दोन पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर घटाला साडी कशी नेसवायची आहे बिना मुखवट्याची आपली अतिशय सुंदर अशा दोन पद्धती मी सांगितलेल्या आहेत. तुम्ही पण मार्गशीर्ष महिन्यात नक्की ट्राय करा.